वेळापूर भीमजयंती महोत्सव 2024. वेळापूर गावामध्ये भीमजयंती एकदम जोरात साजरी करण्यात आली. अनेक मान्यवर, भीमसैनिक मोठ्या संख्येने कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. वेळापूरमध्ये अनोखा उपक्रम भीमजयंती महोत्सवाच्या वेळी राबवण्यात आला. व्याख्यानाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. काही भीमकन्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांच्याबद्दल आपले विचार मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक मान्यवर कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. वैष्णवी नितीन गरुड हिने आपल्या भाषणात चांगलीच फटाकेबाजी केली व बाबासाहेबांचे विचार घराघरात पोहोचवण्याचं काम वैष्णवी नितीन गरुड या मुलीने केलं. अनेकांचे लक्ष वैष्णवी नितीन गरुड हिने वेधून घेतले. अनेक मान्यवर देखील कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी भाऊराव गरुड, शांताराम गरुड, दुर्गेश गरुड, नारायण गरुड, बाळू गरुड, रवींद्र गरुड, रामनाथ माणिक गरुड, विश्वनाथ पारखे, दीपक गरुड, पंडित ज्ञानेश्वर गरुड, मोहन गरुड, सुनील गरुड आदी मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते व भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या.
यांना विनम्र अभिवादन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वाभिमानी जातीमध्ये जन्माला आल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. सर्वांना मानाचा, स्वाभिमानाचा, कडक आणि क्रांतिकारी जय भीम. अरे, तुम्हाला गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू याची जाण पाहिजे. तुम्ही पाण्यासाठी तरसत होता, तुमच्यासाठी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. अरे, तुम्हाला मंदिरात प्रवेश नव्हता, तुमच्यासाठी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. अरे, आता तर सगळेच म्हणतात ना की देवासाठी सगळे समान आहेत. का का देवाला आपण चालत नव्हतो का? तेव्हा देव आपल्याला मंदिरात प्रवेश नव्हता. अरे, ज्या देवाने आपल्याला तुच्छ मानलं, आता तुम्ही त्या देवाची उपासना करता, महापूजा करता, कशासाठी? मनाला शांती भेटावी म्हणून. अरे, मनाला शांती भेटावी म्हणून तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पूजा, गौतम बुद्ध, मना शांततेचे प्रतीक बुद्धवंदना बोला. अरे, ज्या देवाने तुम्हाला काही दिलं नाही, काही केलं नाही तुमच्यासाठी, त्या देवाचं तुम्ही पूजा करता कशासाठी? अरे स्वामी, अरे, देव देव करण्यापेक्षा तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांना पूजा. बुद्ध हे शांततेचे प्रतीक आहे. बुद्ध हे विश्वाचे प्रतीक आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला कशासाठी? अरे, आपल्या जातीच्या लोकांना म्हणजे असं तुच्छ मानलं जायचं. अरे, तुम्ही स्वाभिमानी राहा, स्वाभिमानी.
अरे, त्या लाखोंच्या गर्दीत, तो हजारोंच्या गर्दीमध्ये तो एक स्वाभिमानी आंबेडकरवादी दिसलाच पाहिजे. अरे, तुम्ही जर स्वाभिमानी असाल तर समोरचा कितीही नाही मोठा नेता असू द्या, तो आपोआप तुमच्या मागे राहतो. अरे, जो माणूस तुम्हाला विकत घ्यायला येईल त्याच्या 100 पिढ्या विकल्या गेल्या पाहिजे, पण तुमचा स्वाभिमान कधी विकला नाही गेला पाहिजे. शेवट जाते जाते एवढंच बोले की बाबा, तुमच्या विचारांना बेमान इतकी लायकी नाही आमची. बाबा, तुमच्या विचारांना बेमान इतकी लायकी नाही माझी, पण शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याशी आणि तुमच्या विचारांशी एकनिष्ठ राहतील. वचन देत आहे ती लेकरं तुमची, वचन द्या आज. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
Maharashtra वार्ता न्यूज प्रतिनिधी विनोद भोसले.